जीवनामध्ये पुढे जात असताना समस्या आणि अडचणी येतील. समस्यांपासून दूर न जाता त्यांना जवळ करून त्यांचे निराकरण करा. यासाठी सतत नवनवीन शिकत राहा. शिकण्यामध्ये सातत्य ठेवल्यास यशस्वी जीवन जगणे सहज शक्य आहे, असं प्रतिपादन USAमधील वेस्को कंपनीचे Chief Executive Vice President, Chief Information व चीफ डिजिटल ऑफिसर आणि संजीवनी इंजिनिअरिंग कॉलेजचे 1995 बॅचचे माजी विद्यार्थी आकाश खुराना यांनी केलं. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये उद्योग जगताची माहिती होण्यासाठी माय स्टोरी बोर्ड, संजीवनी I connect आणि संजीवनी थॉट लीडर असे प्रमुख कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागाने आयोजित केलेल्या संजीवनी थॉट लीडर या कार्यक्रमात खुराना यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. याप्रसंगी व्यासपीठावर खुराना यांचे आईवडील, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे managing trustee Amit Kolhe, director doctor A G. Thakur, mechanical engineering विभागाचे प्रमुख doctor Prasad Patare, dean training and placement विभाग doctor Vishal Tidke, head corporate relations Imran Shaikh आदी हजर होते. याप्रसंगी बोलताना अमित कोल्हे म्हणाले की खुराना हे जगामधील पहिल्या 100रातील चीफ इन्फॉर्मेशन ऑफिसर असून ही बाब संजीवनीच्या दृष्टीने भूषणावह आहे. जेव्हा ते भारतामध्ये येतात तेव्हा ते संस्थेस अवश्य भेट देतात. ही बाब परस्परातील आपुलकीचे प्रतिबिंब आहे.
आज संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राऊड ॲल्युमनाय, 1995चे पासआउट मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे आकाश खुराणा आज थॉट लिडरशिपसाठी आपल्या संजीवनीच्या प्रांगणात आले. आकाश सरांना पास होऊन आज जवळजवळ 29 वर्ष झाले आणि ह्या 29 वर्षामध्ये त्यांची जर्नीसुद्धा एक मोठ्या लेवलला झालेली. सुरुवात त्यांनी GEपासून केली, त्यानंतर ते मॅकडॉर्मटला होते आणि आता Executive Vice President, Chief Information Officer and Chief Digital Officer at Wesco Distribution, US based कंपनीत आहे. फॉर्च्यून 200 कंपनीजमधली ती कंपनी आहे. त्याच्या लिडरशिपमध्ये एक संजीवनीचा ॲल्युमनाय आहे, ही एक फार अभिमानाची गोष्ट आहे. आपले संस्थेचे संस्थापक कोल्हे साहेब यांची कायम अशी इच्छा होती की संजीवनीच्या विद्यार्थ्यांनी जागतिक लेवलवर आपला झेंडा ठेवावा. तर त्याचाच एक परिणाम मला असं वाटतं की आकाश खुराना आहे. आदरणीय चेअरमन नितीनदादा कोल्हे साहेब आज आकाशजींशी बोलले आणि भेटले. तर या सर्व याच्यात एवढंच सांगू इच्छितो की संजीवनीत पूर्ण दृष्टीने विद्यार्थी घडवले जातात आणि त्याचाच फलस्वरूप आहे की आज आकाश खुराना इथं आले. त्यांनी नुसतंच आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं नव्हे, तर शिवाय 25 विद्यार्थ्यांना इंटर्नशिप आणि 25 विद्यार्थ्यांना प्लेसमेंट ऑपॉर्च्युनिटी पण दिलेली. ही फार एक अभिमानाची गोष्ट आहे. मी संजीवनीच्या मॅनेजमेंटच्या वतीने आदरणीय नितीनदादा चेअरमन साहेब, आदरणीय बिपिनदादा, स्नेहलताताई व सर्व बोर्ड मेंबर्सच्या वतीने आकाश खुराना यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर याप्रसंगी बोलताना खुराना म्हणाले की येथे आल्यावर घरी आल्यासारखे वाटते. आपला 27 वर्षांचा जीवन प्रवास उलगडताना त्यांनी सांगितलं की सुरुवातीचे 3 वर्ष स्थिर स्थावर होण्यामध्ये गेले, परंतु ASAमधील जनरल इलेक्ट्रिकल्स उत्पादित एक्स-रे आणि MRI मशीनचे सॉफ्टवेअर विकसित करण्यात यश आले. ते सॉफ्टवेअर्स अद्यापही कार्यरत आहेत. तेव्हापासून आत्मविश्वास बळावला. त्यांच्या भाषणादरम्यान त्यांनी विद्यार्थ्यांना जीवनाची 5 तत्वे सांगितली.
कॉलेज घर की तरह है. जितनी प्रोग्रेस, जितना विकास कॉलेज में हो रहा है, बहुत मोटिवेटिंग है, बहुत बहुत अच्छी प्रगति हो रही है कॉलेज में. और मेरे को पूरा विश्वास है कि इस कॉलेज के बच्चे जो उनको एक नींव मिलेगी, बहुत स्ट्रॉन्ग नींव मिलेगी उनकी पढ़ाई में, उनके कैरेक्टर में, उनके स्किल्स में, वो जो एक्सपीरियंस गेन करेंगे वो उनको ज़िंदगी भर हेल्प करेगा, जैसे कि मेरे को हेल्प कर रहा है. मैं यहीं से पढ़ा हूँ और अभी भी जो मेरे रूट्स हैं, जो मेरी बुनियाद है कॉलेज की, उसी की वजह से मेरी सफलता है. और मेरा बहुत बहुत धन्यवाद कॉलेज को और कॉलेज की मैनेजमेंट को, टीचर्स को और बहुत प्यार स्टूडेंट्स को.
सर, अभी आप हमारे सुपर सीनियर हो, तो आपकी क्या एडवाइस होगी जूनियर्स के लिए?
जितना सीख सकते हैं सीखें, पढ़ाई करें, मेक श्योर करें पढ़ाई से ज़्यादा करें. जो एक्सपीरियंस आप ले सकते हैं कॉलेज में, प्रैक्टिकल एक्सपीरियंस, इंटर्नशिप्स ले सकते हैं अगर, कोशिश करिए कि आप इंडस्ट्री में काम कर सकें पढ़ाई के साथ, और जो उसका जो मिलाप होगा पढ़ाई का और आपके प्रैक्टिकल एक्सपीरियंस का, वो आपको बहुत आगे लेके जाएगा.
याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांचे उत्तरदायित्व या नात्याने त्यांनी वेस्कोमध्ये 25 विद्यार्थ्यांना इंटर्नशिप आणि 25 विद्यार्थ्यांना नोकरी देण्याचे आश्वासित केले. याप्रसंगी विद्यार्थी आदित्य मोरे, धनश्री चौधरी यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर तिडके यांनी आभार मानले. S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन संदीप हिवाळे, कोपरगाव.